टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
सचिन भाऊ बोलता टायगर.
हा बोलतो, एक मिनिट थांब, चालू राहू थांब. दुसऱ्याच पेमेंट मागलं तर काय, तर तू स्वतः काम केलेलं पेमेंट मागतो ना तू. उगा बहाणा सांगायला इकडे आहे मी, तिकडे आहे, अपॉइंटमेंट घ्या, छाट्या घ्या, हे ते घ्या. मला माहिती आहे सगळं खेळ म्हणजे तुला बुड तुझे पैसे पेमेंट बुडवायचे तसे करते, येड्यात काढायला तुला त्यांनी.
हा.
ठीक आहे, जा तू उद्या मला फोन कर, पेमेंट भेटून दे तुला. हा मला कॉल कर तिथून ते.
चालतंय भैया. हो हो भैया.
Okay okay. हां हॅलो हॅलो,
हॅलो, मालेगाववरून बोलतोय सचिन भाऊ मी.
कुठं मालेगाव?
हां, विशाल सूर्यवंशी बोलतोय मी.
नाव काय आपलं? विशाल सुरोशे.
हां, तर माझे दाजी वारलेले आहेत अ, कोरोनामध्ये.
बर बर
तर आम्ही कोर्टात केस टाकले होते आमच्या घरा म्हणजे माझ्या बहिणीच्या नावावर ते घर आहे, दाजींच्या नावावर आहे.
बर
तर ती केस आम्ही हारलो.
बर
तर आम्ही विमा काढलेला होता, ती विमा कंपनीने पास केला नाही.
बर.
म्हणजे आमच्या वकिलांनी आता असं सांगितलं,
विमा कंपनी पास केलं नाही. हम्म
आम्ही तो वकील लावला होता ना, तर वकिलाने असं सांगितलं, तर अ, त्यांनी आम्हाला नोटीस दिल्या नाहीत.
हम्म
आता शेवटची नोटीस आमच्याकडे आली, तर एकवीस तारखेला ता ताब्या बसवणार बुवा तुम्ही, असं आम्ही बसवू असं.
हम्म. शेवटची नोटीस. मला काय आणखी एकदा विषय कळाला नाही, आणखी एकदा का सांगा.
<clears throat> आम्ही घरावरती माझ्या बहिणीने नोंद काढलेलं होतं, म्हणजे माझ्या दाजीने
मोठ्यात बोला, मोठ्यानं बोला, थोडं मोठ्यानं.
माझ्या दाजीने नोंद काढलेलं होतं घरावरती.
तुमच्या भाऊजींनी लोन काढले होते घरावर. बर
हं, घरावरती नोंद काढलेलं होतं.
बर
ते कोरोनामध्ये एक्सपायर झाले,
बर.
तर त्याचा विमा पण काढलेला होता त्यांनी, कंपनीने.
विमा पण विमा पण कट केला होता. बर
मग आम्ही कोर्टात केस टाकलेली होती, वकील पण लावलेला होता.
बर.
तर वकिलानं आम्हाला ते नोटिसा काही दिल्या नाही.
हो.
आता शेवटची नोटीस आम्हाला अशी आली, तर एकवीस तारखेला तुमच्या घरावर कब्जा बसेल बॉस.
बर.
तर तहसीलने त्यांनी त्यांनी त्यांना सह्या बिया दिलेल्या आहेत, म्हणजे ते नोटिसा त्यांनी पण पाठवलेल्या आहेत आम्हाला.
हां.
मग त्याला आम्हाला काही पर्याय मार्ग आहे का बॉस?
हम्म. किती लोन काढले तुमच्या भाऊजींनी?
ते बावीस लाख रुपये हे.
बावीस लाख रुपये घरावरती लोन. कुठल्या जि- बीड जिल्ह्यामधून कुठलं गाव?
हम्म. नाही, मालेगाव मालेगाव.
अच्छा, मालेगाव तालुक्यामधून का?
हम्म.
नाशिक जिल्हा ना?
हो, नाशिक जिल्हा.
अच्छा, हां, गाव कुठलं?
गाव मालेगावच ना.
प्रॉपर मालेगाव म- बोलताय का?
हम्म. हं, मालेगावमध्ये
हो ठीक. बावीस लाख रुपये लोन. भाऊजीचं नाव काय?
अभिमन हिरालाल पगारे.
अभिन्यू अभिमन्यू
हिरालाल पगारे.
अभिमन्यू हिरालाल पगारे.
हम्म.
काय करतो तो? काम?
ते शिक्षक होते शाळेत. हॅलो.
बर, हां.
ते शिक्षक होते, त्या मग ते एक्सपायर झाले कोरोनामध्ये.
हां.
तर वकिलांनी सांगितलं तर आम्हाला केस झुकू बुवा असं.
हां.
मालेगावच वकील आम्ही पण लावलेला होता, पण आता असं नोटीस आलेली आहे आम्हाला एकवीस तारखेला कब्जा बसवलो.
हां. बर, डायरेक्ट कोर्टात कब्जा व्हायला बसले का?
नाही नाही, कोर्टाने दिले ना, मग ते केस हारले ना ते वकील.
कोर्टाने नोटीस काढले का नाही का?
हा, कोर्टानेच काढलेली.
बरं, मग कोर्टाने काय म्हणून नोटीस काढलेत?
तर एकवीस तारखेला कब्जा बसेल बॉस.
उद्याच्या एकवीस ऑगस्टला तुमच्या घरावरती कब्जा बसल.
हम्म.
किती वर्ष झालं लोन करून?
नोंद करून चार वर्ष झालेले.
फेडले नाहीत का एक रुपये पण?
नाही, भरलेले होते ते, होते तेव्हा भरलेले आहेत हप्ते, त्याच्यानंतर मग नाही भरलेले ना.
आता भाऊजी आहेत का मग?
नाही आहेत ना, ते एक्सपायर झालेले आहेत ना.
अरे बापरे, कसं काय?
ते कोरोनामध्ये झाले ना ते एक्सपायर.
अरे रे, हां, हां. हम्म. मग त्यांच्या जागी का ताईंना घेतले नाही का?
हा.
तुमच्या भाऊजीच्या जागी कुठं जिल्हा परिषदमध्ये होतेच का कुठं?
हा, जिल्हा परिषदमध्ये होते, याच्यात होते ते शाळेत.
हम्म.
पण मग त्याला अजून काही झालेलं नाही ते रुजू.
ताईंना घेतलीत का नाही रुजून?
नाही घेतलेलं नाही ना.
का बर?
ते अजून त्यांची प्रोसिजरच चालू आहे ना.
फक्त प्रोसिजरच चालू आहे त्यांची.
हम्म.
बर. हम्म. म्हणजे घेतो म्हणून अं, आश्वासन दिलेत का?
हो, दिलेले आहेत.
अच्छा, मग आता तुम्हाला काय मार्ग काढून तो? ताईचं नाव काय?
मनीषा अ, अभिमान पगारे.
अच्छा, आहे का सोबत तुमची ताई?
नाही, आता नाही ते माझ्यासोबत. तुम्हाला
बरं, मग घरात नाही का तुम्ही, बाहेर आहे का मग?
नाही, मी मी त्यांच आई ब- बोलतोय ना, मी मुंगशाला जातो तिथून खेड्यावरती.
बर. आणि त्यांनी?
ते मालेगावला जातात.
त्यांनी मालेगाव राहतात का?
हम्म.
अच्छा, तुम्हाला काय मदत करावं तुम्हाला आता सांगा. कोर्टाची तर नोटीस निघाली, पैसे पण
कोर्टात नोटीस निघाले, आम्ही पैसे पण भरू शकतो, पण मग काहीतरी मुदत भेटायला पाहिजे आम्हाला असं.
हं. मग तेच ना, मदत कुठून घेऊ? पैसे आता पैसे भेटले तुम्हाला, पैशाची मदत कोणी करणार?
पैशांची मदत नाही, आम्ही भरू पैसे,
हं.
पण मग आम्हाला काहीतरी टाइम भेटायला पाहिजे बुवा असं.
शेतीवाडी आहेत का नाही ताईंना, भाऊजीला?
हा,
भाऊजीला शेतीवाडी होती का नाही?
आहे, शेती आहे त्यांना.
किती एकर?
पाच एकर आहे.
अच्छा, मुलं किती भाऊजीला?
एकच आहे.
एकच. मग काहीतरी एखादं कसं एकर चालू आहे तिकडे जमीन?
काय नाही, तिकडे तिकडे काही बाजार नाही जमीनला, दोन तीन लाख रुपये इकडे चालू आहे.
दोन तीन लाख रुपये.
हम्म.
मग पडीक असेल रान?
हम्म.
रान पडीक असेल ना?
हा पडेल ते.
मग आता काय करा तुम्ही, हां तुम्ही त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही ते घराचे घराचे होतं तो कागदपत्र डॉक्युमेंट तर तुम्ही तुम्ही शेताचं का डॉक्युमेंट तुम्ही त्यांना दिल कोर्टात?
नाही, शेतात त्यांनी दिलेले त्यांना.
मग काय म्हणतोय, शेताचं दिलं नाही का?
नाही.
मग शेताचं तुम्ही ते घेऊ शकता ना, काय तर त्यामध्ये करतील त्यांनी, मार्ग काढतील बँकतर्फे.
बँकतर्फे का?
हम्म आता बँक कुठल्या बँकेचं लोन घेतलेलं आहे भाऊजी तुमची?
एच डी एफ सीमध्ये.
H D F C. मग तेच डॉक्युमेंट, शेताचे बी डॉक्युमेंट तुम्ही तिथे जमा करा. तिथल्या मॅनेजरशी संवाद साधा तुम्ही की बाबा आमच्याकडे तर काही पैसे तर नाही, बरोबर?
हम्म.
फक्त एवढं शेतीवाडी आहे त्यांच्या भाऊजीला. आता हे हे तर शेती, एवढी शेती आहे.
हो.
बघा सर, हे पूर्ण कागदपत्र क्लिअर असेल ना?
हो.
हां, डॉक्युमेंट क्लिअर असेल तर दाखवायचं त्यांना. सर बघा एवढं असं असं आहे म्हणायचं, त्याच्यामध्ये काय मार्ग निघू शकतोय का?
हम्म.
तुम्ही तिथल्या मॅनेजर्सला भेटल्याशिवाय तुम्ही मार्ग निघत नसतो.
हं. हो.
हम्म, नाव काय तिथल्या मॅनेजरचं?
ते नाशिकला नाव नाही सांगता येणार आम्हाला.
हम्म
नाव नाही सांगता येणार मॅनेजरचं बॉस.
मॅनेजरचं नाव नाही सांगता येत. मग चौकशी करायचं ना दादा. तू अगर तू काहीच चौकशी केली नसेल तर कुठल्या बँकेमधून लोन घेतलाय, काय केलंय, कुठे लोन, एच डी एफ सी मधून बँक लोन घेतलंय, बरोबर?
एच डी एफ सीमध्ये घेतलेलं होतं.
मग तिथल्या बँक मॅनेजरचं कॉन्टॅक्ट पण ठेवायचं, त्यांना विचारायचं की भाऊ सर कसं मार्ग काढून निघ निघू शकतो याचं.
हं.
तिथल्या व्यक्तींशी आपण संवाद साधल्याशिवाय आपण मार्ग निघत नसतो ना. आपण इकडे धडपड धडपड करत असतो, पण तिथला मार्ग निघाल्याशिवाय आपण वेगळा असतो ना जरा.
हो. हं. हो. ते असं इथे नाशिकला आहे ते मॅनेजर.
हम्म.
आणि वाटलं उद्या जाऊन भेटतो आम्ही, त्याचा नंबर बिंबर घेऊन तुम्हाला सांगतो.
आता नाशिकमधून काढलेत का लोन?
नाही, ते मेन ब्रँच नाशिकला आहे.
हम्म.
तिथंच जावं लागेल ब्रँचला.
चालते, तुम्ही काय करता दादा?
हं.
हम्म, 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 हम्म. शेतात.
तर आम्हाला तो वकील काय सांगत होता, तुम्ही मुंबई हायकोर्टात टाका बुवा केस असं.
हम्म. अच्छा, आपल्याकडून काही वकील नेमणूक नेमणूक केला कोणी?
वकील टाकलेला होता ना मी, मालेगावमधनं टाकलेला होता.
काय वकिलाचं नाव?
वकिलाचं नाव ते चव्हाण म्हणून आहे ते.
चव्हाण.
हं.
बरं, चव्हाण आहे का वकिलाचं नाव?
ते हारले. हं?
चव्हाण आहे का?
हं, आणि ते विमा पण पा फाडलेला आहे त्यांनी, विमा पण काटलेला आहे.
हां.
तरी पास करत नाही बुवा असं ते.
अच्छा, विमा कुठला विमा आलता?
ते एच डी एफ सीचा बँकेचा विमा आहे.
एच डी एफ सी बँकेचा विमा निघालाय का?
हो.
एक मिनिट, दुसरं कॉल चालू आहे.
हं.
तुम्ही काय करा, हॅलो, आता तुम्ही अं, ज्या इमेज काय म्हणलो तुम्ही आता?
हं. काय?
जरा मोठ्याने बोला ना तुम्ही. हॅलो,
हॅलो, बोला ना.
बोला, मोठ्याने बोला, आवाज येत नाही तुमचं.
हाय, काय सांगू तुम्हाला?
काय तर म्हणत होता ना इम्याचं काय तर.
विमा काढलेला आहे त्यांचा, पण तो विमा पास करत नाही आहे ते.
बर.
असं झालं, त्याच्यामुळे केस टाकलेली होती.
वकिलाचं काय म्हणणं आहे?
वकिलाचं म्हणणं असं आहे, तर ते केस हारले, त्यांनी काय केलं, ते दुसऱ्या देशात गेले होते असं दाखवून दिलं त्यांनी ती कंपनीने.
हम्म, अच्छा. हां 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 जे विमा भर तेच भरला होता ते कंपनी बंद पडली असं म्हणते का?
त्याच्यामुळे कोरोना झाला बुवा असं.
का की निघून गेली कंपनी?
नाही नाही नाही, कंपनी चालू आहे ती.
बर, निघून इथून दुसऱ्या देशामध्ये गेली.
म्हणजे ते माझे दाजी होते ना, ते दुसऱ्या देशात गेले होते म्हणून कोरोना झाला बुवा असं.
असं आहे का? कुठल्या देशात गेली होती तिने?
त्यांनी साऊथमध्ये दाखवलेले.
अच्छा, तिकडेच मेलीत का मग तिने?
नाही नाही, इकडं मालेगावलाच होते ते, काही गेलेले नाहीत, काहीच नाही आहेत.
हां, बर. तू काय कर आता, उद्या तू तिथल्या बँकच्या मॅनेजर सोबत संवाद साध, तिथून काय होतो काय नाही कळव मला, तुला मदत.